पुणेकरांसाठी एक खुशखबर असून पुण्यातून आता 2 ऐवजी 6 वंदे भारत एक्सप्रेस धावणार आहेत. आरटीई प्रवेशासाठी 1 जानेवारीपासून सुरू होणार नोंदणी पोर्टल. स्मार्ट सिटी मिशनमुळे 19 बड्या शहरात विद्यार्थी नोंदणीत वाढ झाली आहे. तर युक्रेनच्या ड्रोनऐवजी चुकून अझरबैजानचं विमान पाडल्याने पुतीन यांनी जाहीर माफी मागितली आहे. जीन्स घातली म्हणून विश्वविजेत्या मॅग्नस कार्लसनला स्पर्धेबाहेर करण्यात आलंय. तर अभिनेत्री प्राजक्ता माळी आमदार सुरेश धस यांच्या विरोधात आक्रमक झाली आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गत्रे. आज 29 डिसेंबर, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पुणेकरांसाठी रेल्वे प्रशासनाची. पुणेकरांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. रेल्वे प्रशासनाने पुण्याहून आणखी 4 वंदे भारत एक्सप्रेस सोडण्याचा निर्णय घेतलाय. सध्या पुण्यापासून 2 वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन धावत असून ही संख्या आता 6 इतकी होणार आहे. रेल्वेच्या या निर्णयामुळे आता प्रवासाला अधिक गती मिळणार असून पुणेकरांचा प्रवास आणखी जलद आणि सोपा होणार आहे. सद्यस्थितीत पुण्यातून 2 वंदे भारत एक्सप्रेस धावतात. या गाड्या पुणे हुबळी, पुणे कोल्हापूर आणि मुंबई सोलापूर व्हाया पुणे या मार्गांवरून धावतात. आता नव्या अतिरिक्त वंदे भारत एक्सप्रेस गाड्यांमुळे इतर ठिकाणी जाताना प्रवासाचा वेळही वाचणार आहे. याचा पुणेकरांना फायदा होणार आहे. नवीन 4 वंदे भारत एक्सप्रेस पुणे ते शेगाव, पुणे ते बडोदा, पुणे ते सिकंदराबाद आणि पुणे ते बेळगाव या 4 मार्गांवर धावणार आहेत. या एक्सप्रेस ट्रेन लवकरच सुरू होतील अशी माहिती मिळतेय. यामध्ये पुणे कोल्हापूर या मार्गावर धावणाऱ्या वंदे भारतचं तिकीट 560 रुपये आहे, तर विशेष कोचचं तिकीट 1135 रुपये आहे. ही एक्सप्रेस बुधवार, शुक्रवार आणि रविवार अशा 3 दिवशी धावते. याशिवाय पुणे हुबळी मार्गावर प्रवास करायचा असल्यास त्याचं तिकीट 1530 रुपये इतकं आहे, तर विशेष कोचचं तिकीट 2780 इतकं आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे शिक्षण हक्क अधिकार अर्थात आरटीई प्रवेशाची. आरटीई प्रवेशाच्या 25% राखीव जागांवरील प्रवेशासाठी खासगी शाळांची नोंदणी प्रक्रिया पूर्ण होण्याच्या मार्गावर आली आहे. मंगळवारपर्यंत ही नोंदणी केली जाणार आहे. त्यानंतर 1 जानेवारीपासून शालेय शिक्षण विभागाकडून आरटीई प्रवेशाचं पोर्टल सुरू होणार आहे. या संदर्भातील वेळापत्रक लवकरच जाहीर केलं जाणार आहे. आरटीई प्रवेशासंदर्भात यंदाच्या शैक्षणिक वर्षात शालेय शिक्षण विभागाकडून काही दिवस अगोदरच नियोजन करण्यात आलं असल्याने पुढील 1 ते 1.5 महिन्यात प्रवेश पूर्ण केले जाण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी न्यायालयीन प्रक्रिया आणि विविध कारणांमुळे आरटीईची प्रवेश प्रक्रिया लांबली होती. त्यामुळे शाळा नोंदणीपासून अनेक प्रकारच्या त्रुटी समोर आल्या होत्या.
यंदा त्यामध्ये कोणतीही कमतरता राहू नये आणि अधिकाधिक खाजगी शाळांची नोंदणी व्हावी, त्यासोबतच उर्वरित शाळांचा अधिकाधिक समावेश केला जावा यासाठी शालेय शिक्षण विभागाकडून 18 डिसेंबरपासून शाळांच्या नोंदणीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत 90,000हून अधिक शाळांची नोंदणी पूर्ण झाली असून यंदाही सुमारे 1.25 लाखाहून अधिक शाळांचा यामध्ये समावेश होण्याची शक्यता आहे. राज्यात खाजगी शाळांमध्ये पूर्व प्राथमिक आणि पहिलीच्या प्रवेशाची प्रक्रिया सुरू आहे. यामध्ये आरटीई प्रवेशाची कोणतीही जागा या शाळांना भरता येणार नाही. जोपर्यंत शालेय शिक्षण विभागाकडून आरटीईचे प्रवेश सुरू केले जात नाहीत तोपर्यंत त्यांच्याकडील राखीव जागा या प्रवेशासाठी खुल्या ठेवण्याचा आदेश देण्यात आलाय. एखाद्या शैक्षणिक संस्थेने अथवा शाळेने या आदेशाचं पालन केलं नाही तर शालेय शिक्षण विभागाकडून त्यांच्यावर कडक कारवाई केली जाणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे केंद्राच्या स्मार्ट सिटी मोहिमेमुळे शाळांमधील पट वाढल्याची. केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी स्मार्ट सिटी मोहिमेमुळे देशातील 19 बड्या शहरात शाळांतील विद्यार्थ्यांच्या नोंदणीत 22% वाढ झाली. तसंच विविध प्रकारच्या गुन्ह्यांवर देखरेख ठेवणाऱ्या प्रणालीत देखील लक्षणीय सुधारणा झाल्याचं दिसून आलंय. त्यानुसार आता गुन्हेगारी कारवायांचा रिअल टाइम डेटा संकलित केला जाऊ लागलाय. बंगळुरूमधील भारतीय व्यवस्थापन संस्थेकडून याबाबतचं संशोधन प्रसिद्ध करण्यात आलंय. या मोहिमेअंतर्गत देशभरातील 93 शहरांमध्ये 59,802 CCTV कॅमेरे आणि इमर्जन्सी कॉल बॉक्स बसवण्यात आले होते. त्यामुळे रिअल टाइम मॉनिटरिंग प्रणालीत सुधारणा झाल्याचं दिसून आलं. स्मार्ट शहरांमध्ये महिलांच्या सुरक्षेत देखील मोठ्या प्रमाणावर वाढ झाल्याचं या संस्थेचा निष्कर्ष सांगतो. केंद्रीय गृहनिर्माण आणि नगरविकास मंत्रालयाने याबाबतचा राष्ट्रीय पातळीवरील डेटा प्रसिद्ध केला असून 71 शहरांमध्ये 2398 सरकारी शाळांमध्ये 9433 स्मार्ट क्लासरूम विकसित करण्यात आले आहेत. देशातील प्रमुख 19 शहरात 2015-16 आणि 2023-24 या काळातील शैक्षणिक माहितीचा अभ्यास केला असता शाळांमधील नोंदणीत 22% वाढ झाल्याचं दिसून आलंय. स्मार्ट क्लासरूमचा शैक्षणिक गुणवत्तेवर नेमका कसा परिणाम होतो याचा सखोल अभ्यासही करण्यात आला होता. पॉडकास्टची चौथी बातमी आहे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी खासदार बजरंग सोनावणे यांनी प्रशासनाला इशारा दिलाय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या पार्श्वभूमीवर बीडमध्ये शुक्रवारी सर्वपक्षीय मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बीडचे खासदार बजरंग सोनावणे यांनी आपली भूमिका मांडली. येत्या 2 जानेवारीपर्यंत जर या प्रकरणाचा तपास लागला नाही तसंच मुख्य आरोपीला अटक झाली नाही तर 2 तारखेनंतर दिल्ली असो वा महाराष्ट्र किंवा बीड असो, मी खासदार म्हणून उपोषणाला बसणार आहे. आता संतोष अण्णा देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी झाल्याशिवाय शांत बसणार नाही, असं खासदार सोनावणे यांनी म्हटलंय.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी जाहीर माफी मागितल्याची. अझरबैजान एअरलाइन्सच्या विमान दुर्घटनेप्रकरणी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी जाहीर माफी मागितली आहे. अझरबैजानचं विमान कोसळून 38 प्रवाशांचा मृत्यू झाला होता. 25 डिसेंबरला घडलेली ही दुर्घटना रशियन मिसाईलच्या माऱ्यामुळे घडली होती. पुतीन म्हणाले, रशियन एअर डिफेन्स युक्रेनच्या ड्रोन हल्ल्याला प्रत्युत्तर देत असताना चुकून अझरबैजान एअरलाइन्सचं विमान टार्गेटवर आलं. यासाठी मी अझरबैजानचे राष्ट्राध्यक्ष इल्हाम अलियेव यांची माफी मागतो. रशियन हवाई हद्दीत घडलेली ही घटना दुर्दैवी असल्याचंही त्यांनी म्हटलंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे विश्वविजेत्या खेळाडूला स्पर्धेतून बाहेर केल्याची. न्यूयॉर्कमध्ये सुरू असलेल्या जागतिक रॅपिड अँड ब्लिट्झ बुद्धिबळ चॅम्पियनशिप स्पर्धेमधून विश्वविजेत्या मॅग्नस कार्लसनला बाहेरचा रस्ता दाखवण्यात आलाय. कार्लसनने फिडेच्या ड्रेस कोडचं उल्लंघन केलं. त्यानंतर कार्लसनला 200 US डॉलर्सच्या दंडासह जीन्स बदलण्याची सूचना देण्यात आली. पण कार्लसनने जीन्स बदलण्यास नकार दिल्यानंतर त्याच्यावर कारवाई करण्यात आली. त्याला थेट स्पर्धेतून बाहेर काढण्यात आलं. त्यामुळे तो या स्पर्धेच्या 9व्या फेरीतून अपात्र ठरला. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. सिनेमा क्षेत्रातील महिलांचं नाव सहजपणे कोणासोबतही जोडलं जातं. कुणीही यावं आणि नाव घेऊन जावं. अंतर्गत राजकारणासाठी सिनेमातील महिलांच्या नावाचा वापर करणं बंद करावं. एखाद्या महिलेच्या चारित्र्य हननामुळे ती आत्महत्या करू शकते अशी भीती व्यक्त करत अभिनेत्री प्राजक्ता माळीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आमदार सुरेश धस यांच्या आक्षेपार्ह विधानाची दखल घ्यावी अशी विनंती शनिवारी पत्रकार परिषदेतून केली. तसंच धस यांच्या एका निराधार विधानामुळे प्रचंड मनस्ताप सहन करावा लागल्याने जाहीर माफी मागावी, माफी मागणार नसाल तर कोर्टात खेचण्यात येईल अशी ठाम भूमिका प्राजक्ता माळीने घेतली आहे. महिला आयोगाकडेही तिने याबाबत लेखी तक्रार केली आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Amit Ujagare.